Achieve The Goal Marathi चॅनलमध्ये मी रुपाली मॅम तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मराठी व्याकरणाचे टॉप 50 क्वेश्चन. खूप महत्त्वाचे असे क्वेश्चन, एकही क्वेश्चन तुम्हाला मिस करायचं नाही. ठीक आहे, सर्व क्वेश्चन तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. बघा, पहिला प्रश्न आहे, खाणे या शब्दाची क्रियापद रूपे खाली दिलेली आहे. काय सांगितलं तुम्हाला? खाणे या शब्दाची क्रियापद दिलेले, तर चुकीचा पर्याय तुम्हाला शोधायचा आहे. कसला? खाणे. काय येणार आहे चुकीचा पर्याय? क्रियापदाची रूपे दिले, खाते, खातो, खातात. हे आपण बोलतो पण खात्यात म्हणतो का? नाही. म्हणजे हे काय येणार आहे? चुकीचं येणार आहे. ऑप्शन नंबर 4 काय तुमचं करेक्ट आन्सर आहे, कारण तुम्हाला चुकीचा पर्याय विचारला आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, यू ही पुढीलपैकी कोणत्या अक्षराची खूण आहे? तर यू काय विचारले तुम्हाला, कोणत्या अक्षराची खूण आहे? तर कोणत्या अक्षराची? लघु, ऑप्शन नंबर 1. त्यानंतर नेक्स्ट बघा, म्हणी पूर्ण करा. गरजवंताला डॅश डॅश नसते. चला कमेंट्समध्ये सांगायचे क्वेश्चन नंबर 3 आणि आन्सर, गरजवंताला अक्कल नसते. मग आता आपल्याला खूप गरज आहे, आपण विचार नाही करत की समोरचा व्यक्ती वाईट आहे का काय, आपल्याला ती गरज भागवायची असते. तर आपण काय करतो, तर आपल्याला एखाद्या पैशाची गरज आहे आणि तुम्हाला माहिती आहे तो समोरचा व्यक्ती तो तुम्हाला मदत करतोय पण तो चांगला नाही वगैरे, तरी तुम्ही काय करता, तुम्हाला आता गरज आहे त्या गोष्टीची, पैसे तुम्हाला हवे, तर तुम्ही काय करता, घेऊन घेता. म्हणजे गरजवंताला काय नसते तर अक्कल नसते, ऑप्शन नंबर 1. त्यानंतर मराठी भाषा कोणत्या लिपीमध्ये लिहिली जाते? तर मराठी भाषा ही देवनागरी लिपीमध्ये लिहिली जाते. कशी लिहिली जाते? डावीकडून उजवीकडे. हा एक क्वेश्चन तुम्हाला विचारला जातो. तर देवनागरी लिपीमध्ये लिहिली जाते आणि डावीकडून उजवीकडे. ठीक आहे, नेक्स्ट, संधी करा. गणेश गण अधिक गणेश. तुम्हाला गणेशची काय करायची? संधी करायची. गण अधिक ईश, गणेश. बघा इथं उच्चार करून बघायचा, जेव्हाही संधीचा क्वेश्चन आला ना उच्चार करून बघायचा. गण ईश नाही येणार, ईश. ठीक आहे, इथे ईवर काय होतं जास्त आपल्याला भर पडतो बघा, ईश गणेश. ठीक आहे, गणेश, ऑप्शन नंबर 1. त्यानंतर रंजन छान खेळतो या वाक्यातील रंजन शब्द काय दर्शवतो? रंजन शब्द काय दर्शवतो हे तुम्हाला विचारलंय. काय दर्शवतो रंजन शब्द? रंजन नाम. रंजन काय एक नाम आहे, कोणाचं तरी एक नाव आहे. ठीक आहे, नाम. खाली दिलेल्या पर्यायातून प्रश्नातील शब्दासाठी अनेक वचनी शब्द निवडा. छत्री, छत्रीचं अनेक वचन विचारलं तुम्हाला. छत्री, बघा छत्रीचं अनेक वचन काय येणार आहे? छत्र्या. आता एक काय असते छत्री, आणि अनेक असल्या तर काय आपण म्हणतो त्या छत्र्या. ठीक आहे, ऑप्शन नंबर 2.
त्यानंतर आभार मानले व भेटीची इच्छा व्यक्त केली, वरील वाक्यातील कोणते अवयव वापरले आहे? बघा काय केलं त्याने, सर्वात पहिले आभार मानले, पहिले काय केलं आभार मानले, नंतर भेटीची इच्छा व्यक्त केली, म्हणजेच काय केलं त्याने उभयान्वयी अवयव. कोणते वाक्य वापरले? उभयान्वयी अवयव, ऑप्शन नंबर 3. नेक्स्ट बघा, उपमेय व उपमान यातील एकरूपता कोणत्या अलंकारात दर्शवली जाते? तर कोणत्या अलंकारात दर्शवले जाते विचारलंय. उपमेय व उपमान कोणत्या? रूपक, ऑप्शन नंबर 1. त्यानंतर वृत्त ओळखा. वृत्त ओळखायला लावलंय, मन वड आहे वड आहे उभ्या पिकातला ढोर, किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर. बघा जेव्हा पीक येतं चांगल्या प्रकारे, जेव्हा काढणीच्या अगोदरचं, तेव्हा काय होतं, पक्षी येतात वगैरे, तिथं ते दाणे वगैरे खाण्यासाठी आपण त्याला किती हाकललं तरी ते येताच. म्हणजे ते मन वड आहे वड आहे उभ्या पिकातला ढोर, किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर. वृत्त ओळखायचं आहे तुम्हाला यातील कोणतं वृत्त आहे? ओवी आहे. ही काय झाले एक ओवी आहे. त्यानंतर बघा, मधुरा गाणे गाते या वाक्यातील प्रयोग ओळखा. गाते काय करते ती? गाणे गाते, ती गाणे गाते, तर काय कर्तरी प्रयोग, कर्तरी प्रयोग, ऑप्शन नंबर 4. नेक्स्ट बघा, म्हण विचारले तुम्हाला पुन्हा एकदा, करा डॅश डॅश पडले अन पवित्र झाले, डॅश डॅश पडले अन पवित्र झाले, पदरी पडले आणि पवित्र झाले, ऑप्शन नंबर 1. नेक्स्ट क्वेश्चन बघा, खोड मोडणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता? आता बघा एखाद्याची खोड मोडतो आपण, म्हणजे आता त्याने खूप आपल्याला काही त्रास दिला वगैरे, तर आपण काय म्हणतो, मी त्याची खोडच मोडतो. ठीक आहे, म्हणजेच काय, शिक्षा करून एखाद्याची सवय मोडणे. म्हणजे आता एखाद्याची खोड मोडायची आपल्याला त्याला शिक्षा करावाच लागणार आहे, तेव्हाच त्याची ती खोड मोडणार आहे. म्हणजेच काय, शिक्षा करून एखाद्याची सवय मोडणे. त्यानंतर बघा, खाली दिलेल्या पर्यायातून प्रश्नातील शब्दांसाठी समानार्थी शब्द हिरमोड. आता बघा हिरमोड झाला आहे, आता आपण म्हणतो ना एखाद्याचा हिरमोड झाला, त्याचा समानार्थी विचारला आहे तुम्हाला, तर तो हिरमोड झाला रागेटे म्हणून तो हिरमोड झाला का? नाही. त्याच्याकडे असं संपत्ती म्हणून तो हिरमोड झाला का? नाही. त्याचा अपेक्षाभंग झाला का? हो. हिरमोड काय तो हिरमोड, कारण त्याचं एखाद्याकडनं त्याने अपेक्षा ठेवली, ती अपेक्षा त्याची पूर्ण झाली, म्हणजे त्याचा अपेक्षा भंग झाला म्हणून तो काय हिरमोड आहे. ठीक आहे, गंमत येणार आहे का? नाही. ठीक आहे, ऑप्शन नंबर 3. त्यानंतर बघा, प्रश्नात दिलेल्या शब्दास विरुद्धार्थी शब्द खाली दिलेल्या पर्यायातून निवडा. कष्ट विरुद्ध विचारलाय, आता मेहनती, बघा ऑप्शन नंबर 1 दिलाय तुम्हाला. बघा काय दिलंय, कष्ट. कष्टाचं काय सांगितलंय तुम्हाला, विरुद्धार्थी.
आता कष्ट करतो बघा, आता एखादा कष्ट करतोय तो म्हणजे तो खूप मेहनत करतोय, म्हणजे हे काय आलं? समानार्थी आलं. कामसोय म्हणजे आता एखादा कामसोय तो कष्ट करणार आहे, त्याला कामाची सवय. उचापत्या, तर एखाद्या उचापत्या करतो त्याच्यामध्ये त्याला कष्ट लागणारच आहे, म्हणजे आराम. काय येणार आहे त्याच्या विरुद्ध? आराम. ठीक आहे. नेक्स्ट, जुन्या मतांना चिटकून राहणारा. जुन्या मतांना चिटकून राहणार त्याला आपण काय म्हणतो? चला सांगायचं आन्सर. सनातनी. सनातनी म्हणजे काय? एखाद्या जुन्या विचारांना चिटकून राहतो. ठीक आहे. त्यानंतर बघा, नवकोट नारायण या अलंकारी शब्दासाठी कोणता योग्य पर्याय आहे? नवकोट नारायण. ठीक आहे. अलंकारिक शब्दासाठी कोणता योग्य पर्याय? तर कोणता आहे? ज्याच्यापाशी अपार द्रव्य आहे असा, नवकोट नारायण, ऑप्शन नंबर 2. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, खाली दिलेल्या पर्यायातून चुकीचे शब्दलेखन असलेला पर्याय निवडा. आता बघा, विद्यार्थी करेक्ट आहे, त्यानंतर सह्याद्री करेक्ट आहे, वृत्तपत्र करेक्ट आहे, प्रतिनिधी ही काय आहे? अशुद्ध आहे. ठीक आहे, अशुद्ध, ऑप्शन नंबर 3. त्यानंतर नेक्स्ट बघा, तो कादंबरी वाचतो या वाक्याचा प्रयोग ओळखा. आता तो कादंबरी वाचतो, काय करतोय तो? कादंबरी वाचतोय म्हणजेच काय? कर्तरी प्रयोग, ऑप्शन नंबर 3. आताच आपण या प्रकारचा क्वेश्चन बघितला. त्यानंतर खालील वाक्यातील नकारार्थी वाक्य कोणते आहे? नकारार्थी विचारलंय तुम्हाला, नकारार्थी कोणते? बघा ऑप्शन नंबर 1 तुम्हाला काय सांगितलं, 500 रुपये ही काही लहान रक्कम नव्हे. तो काय म्हणतो, 500 रुपये ही काय लहान रक्कम नाही, त्याच्यासाठी ही मोठी रक्कम आहे. आता एखाद्यासाठी ती लहानही असू शकते, म्हणून हे काय झालं, नकारार्थी, ऑप्शन नंबर 1 तुमचं करेक्ट आहे. त्यानंतर बघा, अपमान केल्यास प्रत्येकाला राग येतो, हे करेक्ट आहे, हे काय झालं योग्य आहे. ही कल्पना बऱ्यापैकी आहे, म्हणजे आपण सांगतो ही कल्पना बऱ्यापैकी आहे. केवढं उंच इमारत आहे, हे काय झालं आपलं होकारार्थी झालं, म्हणजे नकारार्थी काय आहे, ऑप्शन नंबर 1. त्यानंतर बघा, वाक्यात जेव्हा कर्त्याच्या लिंग वचन पुरुष याप्रमाणे जेव्हा क्रियापदाचे रूप बनते तेव्हा डॅश डॅश हा प्रयोग होतो. डायरेक्टली डेफिनेशन विचारले बघा, काय येणार आहे, कर्तरी प्रयोग होतो. त्यानंतर बघा, लेखनामध्ये अर्धविरामासाठी कोणते चिन्ह वापरता? तर अर्धविराम, पूर्णविराम, अर्धविराम, ऑप्शन नंबर 3.
ठीक आहे. मराठी भाषेत एकूण डॅश डॅश स्वर आहेत. किती स्वर आहे? चला आन्सर द्यायचं आहे. क्वेश्चन नंबर 23 सर्वांना माहितीच पाहिजे. मराठी भाषेत एकूण किती स्वर आहे? तर मराठी भाषेत एकूण 14 स्वर आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणत्या शब्दात व्यंजन संधी साधली आहे? कोणती संधी साधली आहे? व्यंजन संधी. चला आन्सर द्यायचे सज्जन. यामध्ये काय व्यंजन संधी साधली. त्यानंतर बघा, गंगा नदी हिमालय पर्वतातून वाहते यातील विशेष नाम काय? आता कोणती नदी? गंगा. कुठून वाहते? हिमालय. हे काय झालंय? गंगा आणि हिमालय. आता नदी काय कॉमन आहे, म्हणजेच काय गंगा आणि हिमालय हे काय विशेष नाम आहे. Option number 3. Next question बघा, तुला काय हवे या वाक्यातील सर्वनाम ओळखा. काय हवे सर्वनाम विचारले तर तुला काय हवे, काय हे काय झालं? सर्वनाम झालं. ठीक आहे. नेक्स्ट, हरिण खूप जलद धावते. अधोरेखित क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखा. जलद क्रियाविशेषणाचा प्रकार विचारला आहे तुम्हाला, रीती वाचक. ऑप्शन नंबर 3. मामा या शब्दाचे अनेक वचन निवडा. मामा अनेक वचन सांगितलंय मामाचे. आपण म्हणतो का मामे, आता खूप सारे मामा असले आपण म्हणतो मामे ते माने मामे, नाही, मामाच. ऑप्शन नंबर 4. त्यानंतर उद्या पाऊस पडेल या काळ ओळखा. उद्या पाऊस पडेल, उद्या भूतकाळ येणारच नाही कारण पडून गेलेला नाहीये, म्हणजेच काय ऑप्शन नंबर 1 भविष्य पडेल म्हणजे उद्या पडणार आहे, भूतकाळात पडून गेला आहे का नाही, म्हणजे तीन ऑप्शन तुमचे रिजेक्टच आहे. त्यानंतर रिकाम्या जागी योग्य विभक्ती प्रत्यय भरा. विहीर डॅश डॅश मासे सोडले, म्हणजेच काय विहिरीत, विहिरीत काय येणार आहे बघा, इथं बोलताना डायरेक्ट बोलल्या जाते, विहिरीत मासे सोडले. ऑप्शन नंबर 4. मुलाने आंबा खाल्ला या वाक्याचा प्रयोग ओळखा. खाल्ला, मुलाने आंबा खाल्ला, काय केलं त्यांनी? कर्म, कर्मणी. ऑप्शन नंबर सर्वनाम हे, सर्वनाम हे काय असतं? चला, सर्वनाम हे नामाऐवजी येते. सर्वनाम कशाऐवजी येते? नामाऐवजी. ऑप्शन नंबर 4. गोपीचा धावण्यात दुसरा क्रमांक आला. काय येणार आहे बघा, दुसरा काय येणार आहे? दुसरा क्रमवाचक. दुसरा क्रमांक, पहिला क्रमांक, हे काय झाले? क्रम झाले, म्हणजेच काय? क्रमवाचक. अधोरेखित कशाला गेलं होतं? दुसरा, म्हणजेच काय? क्रमवाचक. त्यानंतर नेक्स्ट बघा, रीती वर्तमान काळाचे वाक्य ओळखा. रीती वर्तमान काळाचे तुम्हाला वाक्य ओळखायला सांगितलंय. मी लेखन करीत असतो, असतो, ऑप्शन नंबर 4. त्यानंतर बघा, अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. सावकाश. सावकाश काय बरं? चला सांगा, आन्सर द्यायचं आहे. क्वेश्चन नंबर 36 आणि आन्सर. अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. क्रियाविशेषण. सावकाश काय आहे? क्रियाविशेषण. त्यानंतर नेक्स्ट बघा, पुढीलपैकी शब्दयोगी अवयव कोणते? पुढीलपैकी शब्दयोगी अवयव विचारले तुम्हाला. समोर काय शब्दयोगी अवयव? बाप रे किती उंच इमारत ही. बाप रे काय? चला सांगा. क्वेश्चन नंबर 38, खूप इझी आन्सर आहे. बाप रे म्हणून त्याला काय, जेव्हा एखाद्याला आश्चर्य होते आपण काय म्हणतो? बाप रे म्हणजे काय? आश्चर्यदर्शक, ऑप्शन नंबर 2. त्यानंतर पक्षी आकाशात उडतात. पक्षी आकाशात उडतात हे काय? अकर्मक कर्तरी. मुलांनो चांगला अभ्यास करा हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? मुलांनो चांगला अभ्यास करा, आज्ञा केली त्यांना चांगला अभ्यास करण्याची. ठीक आहे, ऑप्शन नंबर 3. डोंगर कोसळणे हा वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? डोंगर कोसळणे, अति दुःख होणे. बघा आता आपण म्हणतो ना एखाद्याला खूप दुःख झालं म्हणजे त्याच्यावर डोंगर कोसळला, ऑप्शन नंबर 2. त्यानंतर तू येशील तर आनंद होईल या वाक्यातील कोण कोणता? तर काळ कोणता आहे? सॉरी, काळ कोणता? तू येशील तर आनंद होईल, तू येशील तर भविष्यकाळ, कारण तो येणार आहे, आलाय का नाही, ऑप्शन नंबर 2. हा आंबा खाऊन जा या वाक्यातील जा हे कोणत्या प्रकारचे की क्रियापद आहे? कोणतं विचारलंय? जा, सहाय्यक. ठीक आहे. पुढील पैकी विशेषण नसलेला पर्याय शोधा. विशेषण नसलेला पर्याय शोधायचा आहे तुम्हाला, तर खोपट, ऑप्शन नंबर 4. आतमध्ये, खाली, ठाई इत्यादी अवयव कोणती विभक्ती दर्शवतात? कोणती विभक्ती दर्शवतात? सप्तमी, ऑप्शन नंबर 4. दिलेल्या शब्दाचे अनेकवचन शब्द ओळखा. तारीख, अनेकवचन विचारलंय, तारीख. चला सर्वांना येते हा क्वेश्चन. 46चा आन्सर द्यायचा आहे मला. तारखा, तारीख, तारखा.
आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनीला डॅश डॅश म्हणता. डायरेक्टली डेफिनेशन काय म्हणता? वर्ण. ठीक आहे. संधी ओळखा डॅश डॅश पुरुषार्थ. याची संधी करायची तुम्हाला पुरुषार्थ. काय येणार आहे? पुरुष अर्थ, पुरुषार्थ, ऑप्शन नंबर 4. दुरून डोंगर साजरे या वाक्याचे डोंगर कोणत्या प्रकारचे नाम आहे? डोंगर कोणत्या प्रकारचे नाम आहे? चला आन्सर द्यायचं आहे. सामान्य नाम आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर 2. धू या धातूचे भूतकाळी रूप पुढीलपैकी कोणते? धुतला, ऑप्शन नंबर 3. ठीक आहे, या प्रकारे आपण टॉप 50 क्वेश्चन बघितले. Thank you.